नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. Swami म्हणतात, आपल्या जीवनात येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक अनुभव तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतो. कधी तुमचं मन अस्वस्थ असेल, कधी मनामध्ये वाईट विचार येत असतील, मन कोणत्या ना कोणत्या गोष्टीत अडखळत असेल तर घाबरू नका. डोळे बंद करून स्वामींचा चेहरा समोर घ्या आणि बघा, तुमच्या सर्व समस्या लगेच सुटतील. Swami म्हणतात, जीवनातील प्रत्येक सुख दुःख हे या वर्तमान काळातच लपलेलं आहे. त्यामुळे भविष्याची चिंता करत बसण्यापेक्षा वर्तमानाचा काळ जगा, कारण हीच संधी आहे भविष्याचा काळ आनंदी करण्याचा. आता केलेली प्रत्येक मेहनत तुमचे पुढील आयुष्य नक्की बदलू शकतात, कारण हीच वेळ तुमची मोठी संधी असते. आपण काहीतरी मोठं करू शकतो तेव्हाच, जेव्हा आपल्या मनामध्ये आपली स्वतःची तयारी असते. संकट तुझी परीक्षा घ्यायला नाही येत, तर तुझं सामर्थ्य जागं करायला येतात. तुम्ही कितीही थकलात तरी हार मानू नका, पुढे चालत राहा. थांबणं म्हणजे मागं जाणं. प्रत्येक एक पाऊल स्वामींच्या दिशेने टाकत चला आणि बघा, Swami तुमच्या दिशेने नक्कीच धाव घेतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचे हे स्वामींचे संदेश कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.